नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपली माती आपले लोक या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. या हरभऱ्याचा प्लॉट आहे. या हरभऱ्याच्या प्लॉटला 85 दिवस पूर्ण कंप्लीट होत आहे आणि प्रत्येक शेतकऱ्यांच्या हरभऱ्याला कमी जास्त दिवस झालेले असते शेतकरी मित्रांनो. आणि आता काय होत आहे शेतकरी मित्रांनो, आता दिवसेंदिवस आपला कालावधी कमी होत आहे. तर या व्हिडिओमध्ये पाहूया शेतकरी मित्रांनो, समोर वातावरणाचा कसा परिणाम पडू शकतो आपल्या हरभरा पिकावर आणि मागचे पुढच्या हरभऱ्यावर कसा आपला परिणाम पडू शकतो आणि हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत शेतकरी मित्रांनो. पहा, आज सकाळी थोडंफार ढगाळ वातावरण होतं थोडं आणि आता आता क्लिअर झालेलं आहे शेतकरी मित्रांनो वातावरण असंच. आणि धुवारी पण पडली होती समोर आणि या समोर आता धुवारी पडण्याची शक्यता आहे शेतकरी मित्रांनो, कारण की वातावरणच तसं दिसत आहे. कारण की 2-3 दिवस अगोदर थंडी जास्त पडली, कारण की बर्फबारी चालू आहे तिकडे काश्मीर साईडनं, लद्दाख साईडनं बर्फ पडत आहे शेतकरी मित्रांनो आणि आपल्या इकडे ही लाट येऊ शकते, तर धुवारी पडण्याची शक्यता आहे. चांगल्या तऱ्हेनं मागंही धुवारी पडलेली होती, एक महिन्याच्या अगोदर चांगल्याच तऱ्हेनं धुवारी पडली होती, माझे व्हिडिओ पण आहे. तर या धुवारीचा आपल्या हरभरा पिकावर कसा परिणाम होईल शेतकरी मित्रांनो पहा. आता काय होईल, आता प्रत्येक शेतकऱ्यांचा जो पहिलं पेरणी आहे हरभऱ्याची, पहिली पेरणी हरभऱ्याची, त्या पहिल्या पेरणीत बरेचसे शेतकऱ्यांचे हरभरे आता 85-90 दिवस झालेले असतील. तर या हरभऱ्यावर जे काही वरचे फुलं आहे, हे वरचे फुलं आहे, हे पूर्ण वरचे फुलं करपून जाईल. कारण की याच्यावर धुवारीमुळे काय होतं शेतकरी मित्रांनो, उष्णतामान तिथलं राहत नाही, म्हणजे याला सूर्यप्रकाश तिथला काही पाहिजे सकाळ कोवळा कोवळा भेटत नाही, कारण की धुवारीची चादर राहते. तर त्यानं हे पूर्ण फूल बुरशी बुरशी येऊन पूर्ण सडून जाईल, असा फरक पडतो. आणि ज्या शेतकऱ्यांनी 80-85 दिवस असताना, 70-75 दिवस असताना तर त्यांना असं वाटत असेल की आपल्या हरभऱ्याची ओल पुरणार नाही आणि पाणी देऊन द्यावं बा, आणि जमीन खूप उरली आहे. काही काही शेतकरी मित्रांनो काय करतात, जमीन तर खूप उरली आहे, मास चना भरणार नाही, भेगा गेल्या आहे, मी पाणी देऊन देतो आणि स्प्रिंकलरनं पाणी देऊन दिलेले असेल तर त्यांचा चना काय होतो शेतकरी मित्रांनो, असा जर जास्त जर वाढलेला असेल आणि कमी वाढलेला असेल तर झोपणार नाही, आणि एकात एक गुंतलेला असेल, जसं माझ्यासारखा जर चना वाढलेला असेल, जर स्प्रिंकलरनं पाणी दिलेले असेल 4 ते 5 तास त्याच्या शिफारशीनुसार, तर तो चना असा झोपून जाईल. आणि वातावरण जर पोषक नाही भेटलं त्या चण्याले, समजा सूर्यप्रकाश जर नाही भेटला तर पाणी सोकणार नाही, असा मोकळं मोकळं पानं, हे पानं, हे जे हरभऱ्याचे पानं आहे हे मोकळे मोकळे होणार नाही. हे जर असे चिपकून राहिले आणि त्याच्यात जर धुवारीची लाट आली तर पूर्ण पानं सडून जाईल शेतकरी मित्रांनो. हे असे होईल, तुम्हाला असेच दिसणार पानं, हे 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 असे पानं दिसणार.
अशी पोझिशन येईल शेतकरी मित्रांनो त्या हरभऱ्यात, कारण की पाणी राहीन, पचपच पाणी राहीन आणि सूर्यप्रकाश राहणार नाही, त्याच्यात धुवारी, तर ते सडून जाईल. तर तसं न होण्यासाठी आपण तात्काळ फवारणी केली पाहिजे शेतकरी मित्रांनो. एक खर्च होईल शेतकरी मित्रांनो, पण हरभरा संरक्षणमध्ये राहील असं वाटणार नाही का बा आपण फवारणी केली असती म्हणून बरं झालं असतं, असं वाटलं नाही पाहिजे. म्हणून तुम्ही फवारणी करून टाका, कारण की हे वातावरण आहे, समोरचं कसं राहील काय राहील हे कोणालाच सांगता येत नाही. घडोघडी सेकंदा सेकंदात वातावरण बदलते आणि आज दुपारूनही तुम्हाला थोडंफार ढगाळ वातावरण जाणवेल शेतकरी मित्रांनो. तर धुवारी येण्याची शक्यता आहे, कारण की आजच सकाळी मी बघितलं की आज थोडी दिवसेंदिवस धुवारीमध्ये वाढ होत आहे शेतकरी मित्रांनो. आणि थंडीतही आज संध्याकाळी थंडी कमी पडली आणि दड पण कमी पडले शेतकरी मित्रांनो. तर धुवारी येईल बघा, असं काही आहे नाही दड कमी पडले आणि धुवारी थंडी वाढली धुवारी वाढेल असं काही नाही. हे कधी कधी लाट येऊ शकते असं काही नाही. म्हणजे बघा, ढगाळ वातावरण राहते तरी थंडी राहते आणि ढगाळ वातावरण नाही राहत तरी थंडी लागते, असं काही नाही वातावरणात, म्हणजे असं आपण काही लॉजिक लावू शकत नाही शेतकरी मित्रांनो. पण धुवारी येण्याची शक्यता आहे, कारण की दिवसेंदिवस धुवारीची वाढ होत आहे. थोडंसं धुकं दिसत आहे, मी पाहून राहिलो शेतकरी मित्रांनो. आज पण सकाळी पाहिलेलं होतं मी की थोडंफार धुकं आहे. तर या धुक्याचा आपल्या हरभरा पिकावर नक्की परिणाम पडेल. कोणत्या पिकावर? ज्यांनी पाणी दिलं ते, आणि ज्यांचे हरभरे आता फुल अवस्थेत आहे त्यांच्या याच्यावरही, जसा माझा दुबार पेरणीचा हरभरा फुलावर आहे त्याच्यावरही धुवारीचा इफेक्ट पडू शकतो शेतकरी मित्रांनो. तुम्ही याची काळजी घ्या. आता या हरभरा आपला ह्या 85 दिवस झालेले आहे. जर वातावरण असं पोषक राहिलं, धुवारी ना आली काही ना आली, थोडंफार कमी जास्त जर राहिलं तर आता ह्या 85 दिवसाचा हरभऱ्यामध्ये कोणतं परिवर्तन होणार आहे? तर एक सांगतो शेतकरी मित्रांनो, हे बघा आता याची मर्यादा संपली. आता काही याला फुल दुसरं काही फुलं येणार नाही आहे. हे काही शेंड्यावरची एकट दुकट फुल दिसते, हे जडून जाईल, हे खतम होऊन जाईल, हे काही याला काही घाटा पकडणार नाही काही नाही. आता याची आहे भरण अवस्था, टाईट भरण या, जिथला काही हिरवागार दिसत आहे आपला तिथला पूर्ण टाईट भरणार, एकही घाटा खाली राहणार नाही. आणि 100 दिवसातच तुम्हाला पूर्ण हरभरा वावरातला भरून ठस भरून दिसणार बस. आणि 105 दिवसात पूर्ण म्हणजे टाले टाले दिसणार तुम्हाला 100 दिवसात. जसे इथं टाले दिसत आहे बघा, सोंगणीचे टाले तिथं टाले दिसत आहे. तर अशा पद्धतीचा तुम्हाला हरभरा दिसणार शेतकरी मित्रांनो. आता कारण की जमीन उरली आहे आपली, चालली आहे उलत. हे बघा, आहे जमीन उलत चालली, जसजशी याच्यातली गॅस निघन आणि तसतसं मुया अलग होईन जमीन उलून, जमिनीच्या म्हणजे जमिनीपासून हरभऱ्याच्या मुया अलग होतात जमीन उलल्या म्हणजे, आणि ते झाड जमीन सोडून देतं तर हरभरा वाढायला लागतो. अशी पोझिशन होती आणि ओलावाही कमी होतो शेतकरी मित्रांनो. तर आज या व्हिडिओमध्ये हीच माहिती होती शेतकरी मित्रांनो. आणि तुम्ही कमेंट करून सांगा तुमचा हरभरा कशा पद्धतीनं आहे, ठस भरण सांगा शेतकरी मित्रांनो. मी मागील व्हिडिओमध्ये तुम्हाला विचारलं होतं की तुमच्या हरभऱ्याची भरण कशी झालेली आहे, तर मी इथं सांगितलीच आहे शेतकरी मित्रांनो, भरण तर ठस आहे आपल्या हरभऱ्याची. हे बघा वरतं आपण आज वरतील्या भागात आहो. हे बघा भरण ठस आहे आणि माल बघा आहे 6-6ची सिरीज आहे शेतकरी मित्रांनो. हे बघा हे माल चांगल्या प्रकारे भरलेला आहे. आता हे बघा हे जर तोडलं याच्यात दाणे बघूया किती आहेत. हे बघा 2 दाणे आहे शेतकरी मित्रांनो, 2 दाणे आपले घाट्यामध्ये 2 दाणे आहे. हे बघा हे बघा 2 दाणे आहे आणि चांगली ठस भरण आहे. हे बघा आहे. तर असा हरभरा आला आहे शेतकरी मित्रांनो आपला. आता एकच आशा आहे की समोर वातावरण क्लिअर राहिलं पाहिजे. मार्चच्या एंडिंगपर्यंत आपल्याला अवकाळी पाणी नको शेतकरी मित्रांनो. किती मार्चच्या एंडिंगपर्यंत अवकाळी पाणी नको. आणि आपल्या हाती आहे नाही, आपण म्हणतो तसं होत नाही, नाही का असं म्हणतो. आणि तुम्ही सावधान राहा शेतकरी मित्रांनो, कारण की समोर धुवारी येण्याची शक्यता आहे आणि थंडी पण वाढण्याची, लाट येण्याची शक्यता आहे शेतकरी मित्रांनो. पाणी येणार नाही, काळजी करू नका. आला तर पाहून घेऊ आपण, आपल्यालाच पाहावं लागते सर्व गोष्टी. तर पाणी इथं येणार नाही, नाही का. असा हरभरा आला आहे तर तुम्ही कमेंट करून सांगा ह्या 85 दिवसाचा हरभरा आहे तुम्हाला कसा वाटला. माल तो बघितलाच आहे तुम्ही, आहे चांगला माल आहे आणि फुलाची संख्या घटली आता. आता 80-85% माल पकडला आहे, नाही पूर्ण माल कवर झाला आहे ना आपला. आता काय भरूनच राहिला तो, झालं आता काही माल येणे नाही आहे. बस 80-85 90 दिवस झाले का माल येतच नाही, तो भरत राहते माल. कारण की दिवस 105 110 दिवसाचं पीक आहे, बस खतम मर्यादा. ओल भरपूर असलं तर दिवस जास्त घेते ते, पण झाडाची आयुष्य तर मान तिथलंच आहे नाही का हो शेतकरी मित्रांनो.
आहे ना. हे बघा, असा आहे हरभरा आपला. इकडे माल बघा, आहे इकडं पाण्याची ओल लवकर आटली म्हणून माल बघा सपाटानं पकडला. आणि अंदर वाढ बघा हरभऱ्याची किती झाली, नाही का. व्हिडिओला सबस्क्राईब न लाईक न शेअर करत जा शेतकरी मित्रांनो, नाही का. तुम्ही सबस्क्राईबही नाही करत, लाईकही नाही करत. तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया आता. धन्यवाद.